नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे कोकण लाईफ अँड फूड या चॅनल. कुळीथ किंवा हुलगे यापासून कुळदाचे सुगंधित आणि चविष्ट असे पीठ घरच्या घरी कसे बनवायचे, तेही बिना जात्याशिवाय, याच पाहू. त्यासाठी मी इथे जवळजवळ दोन किलो एवढे कुळीथ घेतले. त्यातील डोळा हा काढून टाकायचा, नाही तर त्याच्यामुळे कुळदाची पिठी ही बुळबुळीत बनते. तसंच त्यामध्ये काही खडे वगैरे असेल ते सुद्धा काढायचे. कुळीथ भाजण्यासाठी मी सर्वात आधी इथे पातेले गरम केले. जर तुमच्याकडे मातीचं भांडं असेल तर त्याच्यात सुद्धा तुम्ही कुळीथ भाजू शकता. इथे जवळजवळ मी दोन ते तीन किलो कुळीथ घेतले, त्याच्यामुळे मी हे एकदम भाजणार नाही, ते थोडे थोडे करून असे दोन तीन बॅचमध्ये भाजून घेणार. तसे केल्यास आपले कुळीथ हे व्यवस्थित भाजून होणार. आणि कुळीथ भाजताना गॅसची फ्लेम ही मध्यम किंवा मंद आचेवरच कुळीथ भाजून घ्यायचे. तसेच ते एकसारखे परतत सुद्धा राहायचे, म्हणजे ते लागणार नाहीत किंवा करपणार नाहीत. करपले तर त्या पिठीला सुद्धा करपण्याचा असा वास येणार आणि त्यामुळे कुळदाची साल सुद्धा व्यवस्थित निघणार आणि आपल्याला त्यापासून डाळ तयार मिळेल. इथे पाहू शकता की कुळदाला व्यवस्थित असा ब्राऊन कलर आलेला आहे. हे आपण न भाजलेले कुळीथ आणि हे भाजले गेलेले, तर आपले हे व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. किंवा दाताखाली जर आपण ह्याच्यातलं कुळीथ जर चावून बघितला तर ते कुरकुरीत असे आपल्याला लागणार. आता हे आपण एका साईडला काढून घेऊयात. अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा कुळीथ भाजून घेऊयात. कुळीथ पूर्णपणे थंड झाल्याशिवाय त्याची साल काढायला घ्यायची नाही. इथे पाहू शकता की माझे कुळीथ व्यवस्थित भाजून आणि थंड करून सुद्धा झाले आहेत. कुळदाची डाळ काढण्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्याचा वापर करायचा. त्यासाठी आपण मिक्सर बंद चालू म्हणजेच फटके देत असं पूर्ण कुळीथ हे भरडून घ्यायचे. तसे केले तर डाळीपासून साली व्यवस्थित आपली निघणार. इथे पाहू शकता की मी हे भरडून घेतले आहेत. अशाच प्रकारे मी सर्व कुळीथ हे भरडून घेतले. आता ते व्यवस्थित असे पाकडून घ्यायचे. इथे पाहू शकता की माझी डाळ ही व्यवस्थित अशी काढून झाली. ही एकदा आपण घरघंटी किंवा चक्कीवर सुद्धा दळून आणू शकतो किंवा मिक्सरला सुद्धा त्याचे बारीक पीठ तयार करून घेऊ. तसेच जर तुम्हाला कुळदाचे पीठ घरगुती पद्धतीने तयार करायचे जर पद्धत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.